दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. ॲड्रेस: परिश्रम बिल्डिंग, गॅलेक्सी फोटो स्टुडिओ शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा, रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
समाजसेवक दिपकदादा पाटील यांच्या वावर्ले निवासस्थानी गुरुपोर्णिमा साजरी, शुभेच्छा देण्यासाठी शिष्यांची मांदियाळी. खालापूर तालुक्यातील वावर्ले येथे राहणारे कांसा वारणा फाउंडेशनचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष दिपकदादा गणपत पाटील यांना गुरुपौर्णिमा निमित्ताने महाराष्ट्र राज्यातील 36 जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांनी निवासस्थानी येत गुरुपौर्णिमा साजरी केली. प्रत्येक व्यक्ती हा आपल्या अंतर्मनात असलेल्या गुरुच्या चरणी गुरुपौर्णिमेच्या दिनी आपल्या गुरूंना वंदन करत पूजन केले. गुरूंना गुरुमाऊली म्हटले जाते, कारण आई जशी आपल्या मुलांच्या चुका पोटात घेते, त्यांच्यासाठी नेहमी शुभकामना वंदित करत असते. मुलांचे दुःख ते आपले दुःख आणि मुलांचा आनंद, यश, कीर्ती ती आपलीच, ही भावना जशी आईची असते, त्याचप्रमाणे गुरु आपल्या भक्तांना नेहमीच प्रेमाच्या पंखाखाली घेत कृपादृष्टीची सावली बरसवत असतात. कांसा वारणा फाउंडेशनचे 36 जिल्ह्यांमधील पदाधिकारी, नातेवाईक, मित्रपरिवार यांनी कांसा वारणा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष, युवा उद्योजक, गोल्डमॅन, समाजसेवक हे प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सोबत कायम असणारे दीपक दादा पाटील यांच्या पदस्पर्श करत प्रत्यक्ष भेटून राज्यातील पदाधिकारी यांनी गुरुपौर्णिमेदिनी शुभेच्छा दिल्या व आशीर्वाद घेतले. कुलाबा प्रभात लाईव्हसाठी रसायनी राकेश खराडे.